वडिलांबद्दल काय वाटतं रे तुला?
आता वडील असतात ना आपले आई वडील, आपल्याला निस्वार्थी प्रेम करतात. मला तर कधी काही कमी नाही पडून दिलं, किती पण काय पण असाना. माझ्या वडिलांनी कधी स्वतःचा खिसा नाही बघितला नाही का आहे का नाही, पण मला जी गोष्ट पाहिजे ती घेऊन दिली. माझा प्रत्येक हट्ट पुरवला आहे. त्याच्यावर मी गा लिहिलंय, गाण्यात पण लाईन आहेत, आता पुढच्या गाण्यात येणारच आहे. आईवर पण लिहिलं नाही का, म्हणजे मी दाखवले माझ्या आईला मी काय मानतो आणि माझा जीव काय आहे माझ्या आईसाठी, एवढं मी बोललोय त्यात नाही का.
एखादी लाईन कुठली तरी ऐकवता आली तर.
तर मम्मीवर मी असं लिहिलं नाही का, पण कुणाला काय माहिती काय लिहिलंय कर्मात, थांबलंय दारात यमराज, पुढच्या सात पण जन्मात माझा जीव जाऊ दे फक्त माझ्या आईच्या चरणात, असं बोलले.
वाह,
म्हणजे नाही का आपण बोलतो ना दारात यमराज थांबलाय मृत्यूच्या वेळेस, माझं एवढं सात जन्मात जरी माझा मृत्यू आला ना, माझ्या आईच्या चरणातच झाला पाहिजे माझा मृत्यू.
एक नंबर. आई ग, हे हे कुठेतरी लय डीप होतं.
आणि वडिलांवर असं लिहिलं नाही का, मी माझ्या बापासारखा दुसरा देव नाही पाहिला, मला घास भरून बाप माझा उपाशी राहिला, माझे हट्ट पुरवले भले स्वतःचा खिसा त्याचा रिकामा राहिला, मी माझ्या बापासारखा दुसरा श्रीमंत माणूस नाही पाहिला.
आई ग, आई ग, हे हे लय डीप होतं रे.
<laughs> असं लिहिलं मी वडिलांवर.
म्हणजे हे हे सुचतं कसं तुला?
म्हणजे आता आपण जे बोलतो ना रोज चालीला, थोडक्यात आपले आई बाप आपल्याला दाखवत नाही ते किती प्रॉब्लेम मध्ये आहे, कष्टामध्ये आहे. ते रात्री बोलतात काय काय क- त्यांना प्रॉब्लेम आहेत, आपल्याला माहिती नसतं पण ते लय प्रॉब्लेम मध्ये असतात. त्याच्यावरूनच मला आठवलं, कारण आधी आपण ऐकतो ना रस्त्यावर की स्वतःचे हट्ट प- नाही करत बाप, स्वतः जुने कपडे घालून पण पोराला नवीन कपडे घेऊन देईन, असे.
बरोबर.
म्हणजे आई वडिलांचं प्रेम म्हणजे कसं आहे, मी नाही का असं जास्त घरच्यांसोबत बोलत नाही बिलत नाही, जास्त असं इंटरॅक्शन नाही होत माझं, म्हणजे असं जास्त बोलणं नाही होत, पण लय प्रेम आहे. म्हणजे माझ्या घरच्यांनी विचार पण केला नसता.
प्रत्येक पोराचं तसं असतं का रे?
हा.
म्हणजे प्रत्येक पोराचा घरच्यांवरतीच सगळं प्रेम असतं वगैरे, पण ते कधी बोलत नाही किंवा तो एक एक वेगळ्याच टाईपचा काहीतरी.
हम्म. बोलत नाही, वेगळ्या टाईपचं बॉन्ड असतं घरच्यांसोबत आपलं.
हा, की तू केलंय का फादरला मिठी वगैरे मारली कधी?
मारली ना,
आई शपथ, हे लय जणांचं स्वप्न आहे अजून ते.
लय जणांचं स्वप्न आहे, पण मी मारली आहे, दोन तीन वेळा मारली.
काय प्रसंग आला?
मेन तर सगळ्यात पहिले ते आजोबाचा इन्सिडेंट झाला होता तेव्हा. त्याच्यानंतर पण माझे फादर आले कधी, आम्ही बोलायला लागलो तर माझे फादर स्वतः म्हणतात की मी तुला कधी मिठीत नाही घेतलं, हे नाही घेतलं. बोलतात माझ्या फादर लय फ्रेंडली आहे, म्हणजे एकदम सपोर्टिव्ह आहे नाही का माझ्यासाठी. म्हणजे अशी आम्ही दोघं पण रागीट स्वभावाचे आहे, म्हणजे आमचं लय वेगळं आहे. म्हणजे पप्पा असले ना हॉलमध्ये, मी किचनमध्ये असणार, पप्पा किचनमध्ये गेले की मी हॉलमध्ये असणार, असं आम्ही जास्त बोलत नाही, पण हाय लय बॉन्ड आहे आमचा नाही का.
आणि आईबद्दल आईबद्दलचं कसं?
आई, माझी आई आता काय बोलू तुला,
ह्या सगळ्या जर्नीमध्ये आईचा किती सपोर्ट आहे, कसा?
लय म्हणजे लय सपोर्ट आहे आईचा माझा.
आणि
म्हणजे कोणत्याच गोष्टीला माझी आई नाही का, आता सगळ्यांचीच आई लपवती, जर मला काही प्रॉब्लेम असन, मला काही पाहिजे असन, तर माझी आईच बोलायची पप्पांना की याला इकडं जायचंय तिकडं जायचंय. कारण पप्पा ओरडायचे रात्री कुठं चाललाय तू नाही का, एवढं रात्री बारा एक वाजता कोणती शूटिंग असते तुझी, कुठं जातोय मध्ये दोन दोन दिवस घरी येत नाही, तीन तीन दिवस घरी येत नाही, जेवतो का नाही, हे नाही ते सगळं नाही का. पण माझी मम्मी सपोर्ट करायची, शूट करतोय, हे करतोय, ते करतोय, म्हणजे कधीच कमी नाही पडून दिला नाही का.
एखादा प्रसंग की लईच इमोशनल झालता तू ते,
हा एक सीन काय झाला होता, मला शूटला जायचं होतं मुंबईला. शूट म्हणजे असं काम होतं, मी शूट बोलून जायचं नाही का सगळीकडं, अजून पण माझ्या घरच्यांना पण माहिती ते, पण मला जायचंच होतं. फादर म्हणले जाऊ नको एवढं रात्री, ते पण चांगल्यासाठीच बोलतात नाही का, काय पण होतं रात्री गाडी बिडीने जाणार एवढं लांब, तर नाही का नाहीच बोलत होते. मग मी एकदम ह्याच्यात आलो होतो की मला जायचंच आहे. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, मी पार मुंबईला गेलो घरी सांगणार आम्ही आहे मुंबईला, म्हणजे असं चालता बोलता निघतो आम्ही कुठं पण, आणि तसं सांगणार ते माझ्या पप्पांना आवडत नाही, नाही का पहिली गोष्ट तर. त्यामुळे जरा व्हायची माझ्या पप्पा मला ओरडतात नाही का, अजून पण ओरडतात, पण आजपर्यंत मी कधी माझ्या पप्पांना उलटा नाही बोललो आजपर्यंत, कारण मला माहिती आहे.
ही गोष्ट नोट करण्यासारखी की
हा म्हणजे मी किती पण मोठं होऊ दे, ती इज्जत इज्जतच आहे नाही का शेवटी.
बाप बापच आहे.
बाप बाप आहे. आता बाकीचे पोरं मी लय जणांना बघितलंय की त्याच्या घरच्यांना विचारतात तुम्ही आमच्यासाठी काय केले, पण काय केले ते त्यांच्या घरच्यांनाच माहिती आहे.
बरोबर. हे कुठेतरी नाही पटत की कुठल्या पोरांनी कधी आयुष्यात ते हा प्रश्न विचारू नका, नाही तर तो तो खचन तिथं, तो बाप तिथंच, आई वडील.
मग हम्म मग लय काय केलं आपल्यासाठी नाही का, म्हणजे माझ्यासाठी तर लय केले, सगळ्यांचे आईबाप करतेत. आता आपण एक दिवस दुसऱ्याच्या घरी जाऊन राहिलो तर तो आपल्याला घेईल का चार दिवस राहिला? नाही घेणार. आपल्या घरच्यांनी लय सांभाळलं आधीपासनं, घरच्यांसारखा कोण नाही.
खरं आहे ना. तर काय सीन झाला तू सांगत होता, तू मुंबईला चालला होता.
तेच मला जायचं होतं, पप्पा नाहीच बोलत होते नको जाऊ नको जाऊ, पण शेवटी मी काय ना काय करून बॅग काढली. माझे पप्पा एक तर लय रागीट, डायरेक्ट म्हणतात तू घरातनं निघून जा, डायरेक्ट घरातनं निघून जा, येत नको जाऊ.
मला पण मला तर हे म्हणतात की तू जर निघून जायचं असेल तर ते कपडे पण काढून ठेवून द्यायचे, ते पण तुझे नाहीत.
नाही मेन तर काय बोलतेत की आता माझा शेड्यूल कसं आहे, मी सकाळी घरातनं निघलो की डायरेक्ट रात्री येतो, आता पावसाळ्या म्हणून घरी असतोय.
हम्म.
तर माझे पप्पा एवढंच म्हणतात तू घराला लॉज बनवून ठेवले, फक्त जेवायला झोपायचं येतो इथं, बाकी काय तू राहत नाही घरी.
<laughs>
असं म्हणजे पप्पा लय रागीट आहेत.
आईला. आणि मग काय सीन झालं तेव्हा मग आईने मग इमोशनल विषय काय होता यात?
मग मी मम्मीला म्हणलं मला जायचंय नाही का, आता लय मोठं माझं शूट होणार आहे, मला तिकडे जायला लागेल, नाहीतर मग मला गाणे माझं यूट्यूब चॅनल त्यांच्याकडे बोललो, आता जर नाही गेलो तर डिलीट बिलेट होईल नाही का सगळं.
हम्म.
मग मम्मी म्हणली अरे अरे असं होतंय का, मग तू जा जा नाही का पहिलं. मग लगेच पप्पा तिकडून तू घराच्या बाहेर नाही गेला पाहिजे नाही का आता, म्हणजे माझा फादर काही बोलत नाही, झोपूनच बोलतो तू घराच्या बाहेर नाही गेला पाहिजे इथून, तू गेला तर परत यायचं नाही इकडं. मग त्यांच्या दोघांची पण भांडणं, जाऊ द्या हे करू द्या ते करू द्या, लय काय काय झालं. मग मी शेवटी नाही गेलो, बोललो जाऊ द्या नाही जात बाबा, घरीच बसलोय मी.
शेवटी बापाच्या पुढं नसतं जाते.
हा
तेव्हा पप्पानी मारले का असं आता कधी?
लय मारले. मा शेवटचं मला वाटते नाही का दहावीत खाल्ला असन.
शेवटचं कधी मार खाल्ले?
माझी मम्मी पप्पांचा बेल्ट लपून ठेवायची, एवढं मार खायचो मी, लय म्हणजे लय मार खायचो.
हो, मी पण शेवट दहावी पर्यंत मार खाल्लाय.
दहावीपर्यंत मी खाल्ले मार, पण नंतर माझ्या पप्पांनी लय समजून घेतलं नाही का, म्हणजे चुकांमध्ये पण मला अजून पण ओरडत नाही.
भांडणच झालती तेव्हाच खाल्लं.
आधी लय मारायचे, पण त्यांना कळलं मी मोठा झालोय, त्यांच्यापेक्षा तर मोठा नाही होऊ शकत कधी, पण तरी पण ते नाही का आता काय बोलत नाही मला.
ते होतं म्हणजे त्यांनी जो- जोपर्यंत वळण लावायचं होतं तोपर्यंत त्यांनी मोकार मारला.
हम्म एक हा लय म्हणजे लय मारले.
लय मारलं, मला पण मारलं.
मी पळून जायचो घरातनं. माझ्या जीवनात फक्त एकच असायचं, काही चुकी झाली ना आता घरी नको जायला राहू, घरी नाही जाऊ शकत मी, शॉर्ट होऊन जाईल, नाही तर पप्पा लय घाण मारते. म्हणजे लय आधीपासूनच होतं माझं, लहानपणीपासनं. पप्पा आले ना आधी आमच्या घराला असा एक पॅसेज होता, म्हणजे घ बेड होता आणि असं मध्ये कपाट होतं, मी तिकडे जाऊन बसायचो निवांत. पप्पा आले की बोललो नको जायला बाहेर. अजून पण ती भीती हा, पप्पा आले की मी किचनमध्ये असतो आणि पप्पा किचनमध्ये आले की बेडरूममध्ये, आपल्या हॉलमध्ये.
किती फ्रेंडली असले तरी बाप बाप आहे शेवटी, कधी काय होईल आणि कधी कुठला बिल्ड परत बाहेर निघल.
हा डेंजर विषय, पप्पा म्हणले की डेंजर विषय, दहशत आहे.
दहशतच हा तेव्हापासून. दादा ते आई वडिलांबद्दल बोलला वगैरे, तू एक आता आर एक्स हंड्रेड मध्ये लिहिलं होतं की टेन्शन नको घेऊ, आम्ही नरकात पोरी झाडायला भेटू वगैरे, खतरनाक लाईन होती ती.
हा हा
पण त्या गोष्टीवर मला एक आठवलं की किती Girlfriend झाल्यात आतापर्यंत,
झालंच भाऊ, आता काय सांगू तुला, पण माझा एक दोनच आहेत नाही का थोडक्यात, एक दोन करे करंट
सांग आता काय आपलंच आहे. एक दोनच आहे करंटली, पहिल्यांदाच कबूल झाले की एक दोनच आहेत आता
करंटली नाही रे भाऊ, म्हणजे असे जीवनात एक दोनच आले, म्हणजे ते पण ते हे होतं ना, ते जे वय होतं त्या टायमाच होतं ते, माझा आणि प्रेमाचा जास्त संबंध नाही आला जीवनात.
आहेत. आकड्यांमध्ये काहीतरी फरक झालाय, जसे इलेक्शनच्या आकड्यांमध्ये फरक होतो तसं इथल्या आकड्यांमध्ये इथल्या आकड्यांमध्ये फरक आहे.
ईव्हीएम हॅक झाले,
जेव्हा मी कॅमेरे नसताना भेटलो होतो तेव्हा आकडे जरा वाढलेले होते महायुतीचे,
हा आकडे बदलले
आकडे जरा कमी झालेले होते कॅमेऱ्यावर, पण किती होते?
होते भाऊ, चांगले होते. <laughs> सांगितलं तर मग अवघड होईल.
चांगले होते ना, अवघड काय ते होते ना, आता नाही ना का?
हा होते,
आता पण आकडेच आहे,
आता आहेत आकडे चांगले आहेत, लिहून ठेवलेत मी.
एकच आहे का जास्त आहे?
नाही नाही करंटली एकच आहे ना.
अच्छा एकच आकडा आहे का
हा एकच आहे. मी असं गेम नाही खेळत भाऊ.
आता? एकच आकडा आहे म्हणजे.
हा आधीपासून एकच आकडा होता, त्यानंतर पण एकच आकडा झाला.
ब्रेकअप झालं का लय बेकार मधलं
आता ब्रेकअप सगळ्यांचेच होतात नाही का.
ना, असं एकदम खच्ची प्रकरण म्हणजे एकदम तू खच्ची झालाय, डिप्रेशन मध्ये गेलाय वगैरे,
हा झाले ना भाऊ, आधी डिप्रेशन मध्ये नाही गेलोय पण झाले ब्रेकअप वगैरे झाले माझं, खाऊन आलं नाही का एकदम.
सांग जरा किस्सा काय आलता
<laughs> आई शपथ, जरा घरी शॉर्ट झालता नाही का, तिच्या माझ्या घरचे डेंजर आहेत, झाला होता शॉर्ट, मग झालं ब्रेकअप, एवढा काय विषय नाही, मित्रांनी सावरलं मला.
तुझ्या का तिच्या? नाही ह्या ते ह्यात प्रसंगच का नाही, शॉर्ट सगळ्यांच्याच घरी होतो कधीतरी.
शॉर्ट म्हणजे घरी समजलं होतं त्या पोरीच्या नाही का, तिच्या घरचे स्ट्रिक्ट असतील, मग झालं आमचं ब्रेकअप.
हा
ते बोलली नाही भेटायचं परत, नाही बोलायचं, मी बोललो ठीक आहे की मग काही विषय नाही.
मग तो डिप्रेशन मध्ये गेला होता का असं
म्हणजे नाही म्हणजे जरा सदम्यात गेलो होतो मी, चार पाच दिवस होतो सदम्यात, पण नंतर झालो येईल. मग तिथून
काय करायचं सदम्यात म्हणजे पोरं लय डेंजर सदम्यात वगैरे जातात.
सदम्यामध्ये म्हणजे भाऊ मी लय डेंजर गेलतो, चार पाच दिवस नाही का फुल टेन्शन मध्ये होतो. लॉकडाऊन होतं एकदम नेमका तवा लॉकडाऊनच होतं, लय सदम्यात गेलो होतो भाई मी.
हम्म सदम्यात ह्याच्यामुळे गेला होता
एवढा सदमा खाल्ला होता की मी भगवद्गीता वाचाय आणली होती, बोलला आता वाचतो नाही का.
एवढा घाण सदमा होता.
किती वर्षाचं रिलेशन होतं?
होता भाऊ, मोठं होतं, तीन चार वर्षाचा असं.
अगं सदम्यात ह्याच्यामुळे होता की ब्रेकअप झालं का लॉकडाऊन आहे आणि पुढचं परत कोण लगेच भेटणार नाही म्हणून सदम्यात होता?
हा नाही नाही तसं नाही. भेटायला जीवनात ल- नशिबात लिहिलं असलं तर लोक भेटतातच. पण सदमा लय खाऊन खाल्ला होता मी, बेकार सदमा खाल्ला होता.
मग भगवद्गीता वाचून तुला काय मिळालं लगेच?
मला वाटलं नाही का शांती भेटन जरा आता मला, भगवद्गीता वाचली तर लय टेन्शन मध्ये होतो मी. <laughs> मन नव्हतं लागत रे माझं.
गावात हा खतरनाक होता.
बेकार विषय असतो
ब्रेकअप झालं म्हणून दादाने आणली होती भगवद्गीता.
वाचायला.
तू वाचली भगवद्गीता वगैरे?
<laughs> नाही वाचली, आणली होती. ते लय पाळून वाचायला लागते ना भाऊ, सगळं सोडायला लागतं, त्यामुळं
हा तेवढं आहे, नॉनव्हेज वगैरे सगळे येते.
ते सोडायला लागतं ना सगळं, त्यामुळं नाही वाचली.
मग परत कधी प्रेम झालं
प्रेम तर होत राहते.
तुझ्यामध्ये? प्रेम काय रे?
माझ्याबद्दल प्रेम कसं आहे माहिती आहे का, एखाद्या व्यक्तीने आपल्याला निस्वार्थपणे प्रेम केलं पाहिजे घरच्यांसारखं. दरवेळेसच आताच्या काळात कसं चालू आहे, पैसा बघून नाही का, म्हणजे पोझिशन बघून प्रेम चालू आहे. पण तसं मला नाही प्रेम भेटलं कधी. जेव्हा माझ्याकडे काय नव्हते तेव्हापासून मला प्रेम भेटले नाही का. आणि मी पण लय प्रेम दिलंय, म्हणजे असं कुणासोबत वाईट नाही केलं.
तू दिलंच असणार आहे प्रेम.
नाही नाही, प्रेमाबद्दल कधीच नाही लिहिलं. प्रेमाबद्दल नाही लिहिलं भाऊ कधीच.
नाही नाही, तू दिलंच असणार म्हणलं प्रेम.
मी तर प्रेम दिलं भाऊ, माझ्याकडनं लय प्रेम असते स्टार्टिंगला,
म्हणून काय होतं?
नंतर थोडं थोडं कमी नाही होत, पण हे असतं ना, कमी कमी होत जातं थोडंसं, एखादं ईदभर.
त्या पोरांना काय सांगशील की जे तुझ्यासारखे सदम्यात जातात आणि ते तू तरी बा- बाहेर आला, लोक लगेच बाहेरच येत नाही, त्यांना काय सांगशील?
हा काय काय लोक त्याले डेंजर सदम्यात जाते रे भाऊ. म्हणजे काय काय बोलतात, मी दोन तीन जणांचे रेकॉर्डिंग पण ऐकले, जीव देतो हे देतो नाही का.
हम्म
काय फायदा नाही त्या गोष्टीचा नाही का. कसं आहे जीवनात भेटतेत, पुढे जाऊन याच्यापेक्षा भारी भेटणार असं काय सांगता येते आपल्याला. आज जे सोडून गेले, पण शेवटी किती केलं तरी आई बापासाठी जगायचं, बाकी काय विषय नाही.
खरे,
बाकीच्या लोकांना काय फरक पडणार आहे, आपण मेलो तर चार दिवस रडणार, पाच दिवस रडणार, आपल्या आईबापांना लाईफ टाईमचं हे ना ते.
बरोबर. हे मुलांसाठी असे काहीतरी गाणं लिही ना दादा, तू संदेश देणार आहे असे की खच्ची नका होऊ.
मी तर एकच सांगतो भाई, प्रेम करा चांगल्या व्यक्तीवर करा बघून.
आमचा तो सौरभ आहे, तो खच्ची, तो आता नाही इथं,
<laughs> खच्ची खच्ची एक वय असतं, सगळे खच्ची होतात, नंतर सगळे मॅच्युअर रिलेशनशिप मध्ये असतात.
तो गेला त्याला असं.
म्हणजे किती पण भांडणं झाली ना, आधी कसं असायचं, भांडणं झाली म्हणले की असं वाटायचं आता ब्रेकअप होईल, पण आता अशा लेवलला आम्ही रोज भांडणं होतं तरी काही फरक नाही पडत आम्हाला.
बरोबर बरोबर. तसं ते पार्टनर पण भेटायला लागतो.
रोज भांडणं होतात रोज. हा मग तेच ना, आमचं तसंच आहे, रोज भांडणं होतात पण काय होत नाही आमचं.